हॅलो गाईज, तर आज आम्ही चाललेलो आहोत आमच्या गावी. हे बघताय, आम्ही आता सध्या आहोत घाटात, कुंभार्ली घाट या. घरातून निघताना आम्हाला व्हिडिओ काढायला जमलं नाही, पण आता बघूयात, जसं जसं जमेल तसं बनवू. हे बघा.
हाय हाय, यो माझा माकड आहे, माकड, यो माकड शैली आहे.
हे बघा, आमचा चंगू मंगू कसा झोपलाय मस्तपैकी. ही इकडं झोपली आणि हे आमची अशी गाडी चालवतात. बघा, मस्तपैकी कोयनेची कोयना वाहते. आणि हा बघा, हा रस्ता हा 15 वर्ष झालं चालूच आहे. जसं आम्ही इकडं राहतोय तसं चालूच आहे, म्हणजे अजून ह्याचं कामच नाहीये. आता कधी होतंय ते बघूयात. शाहू पप्पा काय करते रे? काय करतात पप्पा? कशी चालवतात गाडी पप्पा? हा? कशी चालवतात? हा, अशी बुब बुब चालवतात. तुला चालवायची का? कशी चालवणार मग तू?
सरक सरक.
ए बाबा. तर आता आम्ही 3 तासाच्या प्रवासानंतर आम्ही एक स्मॉल ब्रेक घेतलेला आहे. तर आम्ही आता जरा नाश्ता करतो. मुलांना जरा फ्रेश करण्यासाठी आम्ही ब्रेक घेतलेला आहे. हे बघा, हे कसे नाटकं चालू आहेत शाहूचे. हे आमचं दरवेळेस नाश्त्याचं ठिकाण आहे गावाला जातानाचं. तर आता आम्हाला पटपट आवरून निघावं लागेल. चला मग आता निघूयात.
खा की. काय झालं? काय झालं? खा की. काय तिखट आहे?
कसं आहे ते? मिरची खातो?
मिरची खा, खा मिरची खा. कर.
तर आता आम्ही चहा नाश्ता करून आता परत पुन्हा पुढच्या प्रवासाला निघालेलो आहोत. थोडा वेळ आम्ही इथं चहा नाश्ता घेतलेला आहे. महाराज चाललेले आहेत आपापल्या जागेवर. चलो चलो.
सोलापूर जिल्हा हद्द आरंभ.
आम्ही आमच्या गावच्या रस्त्याला लागलेलो. आता वाजले 2 रात्रीचे. अशा तऱ्हेने आम्ही गावात पोहोचलेलो आहोत. आता आम्ही जात आहोत आमच्या घरी. तर आता आम्ही इथून यशीतून जातोय. आता हे बोकाड मारतय वाटतं.
हे बोकाड.
हे आमचं मार्क बोकाड आहे.
हे बोकाड, हे बोकाड.
अशा तऱ्हेने आम्ही आता पोचत आहोत आमच्या लोकेशनवर, म्हणजेच आमच्या घरी. घरी म्हणजे अजून पोचायचंय.
आले, आपण पोचलो.
अजून घरात जायचंय. ए, चलो.
थंडी खूप लागते आई.
थंडी खूप लागते.
हा.
मग आम्ही यायचं म्हणल्यावर ढोल ताशे वाजले पाहिजे ना, का नुसतंच. अशा तऱ्हेने आम्ही आज आमच्या घरी पोहोचलेलो आहोत. झोपलेले आहेत सगळे. उठवा आता सगळ्यांना.
उठवा.
शिवाय तिथली जाऊन लाईटला. अशा प्रकारे आम्ही आमच्या घरी पोचलेलो आहोत.
काम कपडे.
हो, आता ह्याचं झालं सुरू.
हे करू.